ओम नमो दत्तात्रेयाय. श्री स्वामी समर्थ. बंधू भगिनींनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत पवित्र आणि भक्तिभावाने भरलेला आहे. श्री दत्तात्रेयांचे मानव अवतार, त्रिगुणात्मक तत्वांचे साक्षात प्रतीक श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्या जयंतीच्या पावन दिवशी आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या जीवनाशी संबंधित अत्यंत महत्त्वाची माहिती. महाराष्ट्रातील कारंजा, जिल्हा वाशिम हे केवळ एक गाव नाही, तर दत्तभक्तांसाठी एक जिवंत तीर्थक्षेत्र आहे. याच भूमीत श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. याच भूमीत त्यांच्या बाललीला घडल्या आणि याच भूमीत अनेक भक्तांना त्यांच्या दिव्य साक्षात्कार झाला. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री नृसिंह सरस्वती महाराजांची जन्मकथा, कारंजा क्षेत्राचे धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व, येथे घडलेले चमत्कार आणि साक्षात्कार आणि आजच्या काळात या तीर्थक्षेत्री कसे जायचे, संपूर्ण प्रवास मार्गदर्शन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तो केवळ माहिती देणार नाही, तर तुमच्या मनात गुरुभक्ती जागवेल. DattaAvatar श्री नृसिंह सरस्वतींचे जन्मस्थान म्हणून करंज नगरी किंवा कारंजा हे शहर प्रसिद्ध आहे. हे क्षेत्र दत्तात्रेयांचा मानव अवतारातील दुसरा अवतार असलेले श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे जन्मगाव आहे. आजही श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा वाडा चांगल्या स्थितीत असून याच वाड्यात श्री योगीराज वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी यांना श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा साक्षात्कार झाला होता. त्या वाड्यामध्ये आजही स्वामींचे अस्तित्व जाणवते. हे एकमेव असे दत्तक्षेत्र आहे की ज्या ठिकाणी बालस्वरूप श्री नृसिंह सरस्वती स्वामींची मूर्ती आहे. इतर क्षेत्री स्वामींच्या पादुका आहेत. विदर्भामध्ये वाशिम जिल्ह्यात कारंजा या नावाचे हे दत्तगुरूंचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे जन्मस्थान असून मूर्तिजापूर या रेल्वे स्थानकापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. या श्री गुरुमंदिराची बांधणी एकोणीसशे चौतीस साली ब्रह्मानंद सरस्वती महाराजांनी केली. येथे श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना तसेच श्री दत्तात्रेयांच्या निर्गुण पादुकांचीही स्थापना करण्यात आली आहे. वऱ्हाडात कारंजा नगरीतील अंबाभवानी आणि माधव या दाम्पत्याला नरहरी नावाचे पुत्ररत्न प्राप्त झाले. हेच श्री नृसिंह सरस्वती स्वामी आहे. अशी आख्यायिका आहे की जन्मताच नरहरी बाळाच्या मुखातून ओंकाराचा उच्चार बाहेर पडू लागला. अशा प्रकारे या नरहरीनेच श्री दत्तात्रेयांच्या द्वितीय अवतारात जन्म घेतला असे मानले गेले. प्राचीन काळापासून कारंजा क्षेत्राचे महात्म्य प्रख्यात आहे. स्कंद पुराणातील पाताळखंडामध्ये कारंजा महात्म्याचा उल्लेख केला गेला आहे. असे म्हणतात की पूर्वी कारंजा आणि त्यांच्या जवळपास पाणीच नव्हते. ऋषीमुनींना पिण्यापुरते पाणी देखील मिळत नव्हते. म्हणून ऋषी वशिष्ठांचे शिष्य करंजमुनी यांनी एक तलाव खणण्यास सुरू केले. त्यांना खणताना बघून इतर मुनींनीही त्यांना हातभार लावला.
रेणुका देवी करंज मुनीच्या समक्ष प्रकटली. तिने करंज क्षेत्राचे यमुना महात्म्याचे वर्णन केले. त्या म्हणाल्या, गंगा व यमुना बिंदुमती कुंडात आहेत. गंगा व यमुना कुंडात गुप्त होऊन बिंदुमती म्हणजे बेंबळा नदी या नावाने वाहते. ती काही ठिकाणी गुप्त रूपात आहे व काही ठिकाणी प्रकट होते. यमुना महात्म्य सांगून रेणुका देवी गुप्त झाली. नंतर करंज ऋषींनी जलदेवतेची प्रार्थना केली. सर्व ऋषींनी आपल्या तपश्चर्येने आणि सामर्थ्याने सर्व नद्या व तीर्थे यांचे आवाहन केले. त्यामुळे तो तलाव गच्च भरला. करंज ऋषींना येथे आश्रम करण्याची आज्ञा देऊन सर्व तीर्थ व नद्या आपापल्या ठिकाणी निघून गेल्या, अशी आख्यायिका आहे आणि श्रद्धाही आहे. करंज मुनीच्या कृपा प्रसादामुळे गरुडापासून आपले आणि आपल्या कुळाचे संरक्षण होण्यासाठी शेषराज येथे वास्तव्यास आले. म्हणून या करंज क्षेत्राला शेषांकित क्षेत्र असेही देखील म्हटले जाते. कारंजा येथील गुरु मंदिरामध्ये दररोज सकाळी काकड आरती, पूजा, अभिषेक झाल्यावर श्रींच्या निर्गुण पादुकावर गंधलेपन केले जाते. दररोज सकाळी आठ वाजता शंखनाद होतो. त्यावेळी निर्गुण पादुकावर अत्तर मिश्रित चंदनाचा लेप लावण्यात येतो. नंतर त्या पादुका गाभाऱ्याच्या मध्यभागी ठेवलेल्या चौरंगावर ठेवतात. भक्त पादुकांचे दर्शन घेण्यास जमा होतात. श्रींची पूजा केल्यावर पादुका श्रीजवळ ठेवल्या जातात. नंतर नैवेद्य दाखवून पुन्हा निर्गुण पादुका त्यांच्या जागी ठेवण्यात येतात. या ठिकाणी राहण्यासाठी भक्त निवास आणि भोजनांची व्यवस्था उपलब्ध आहे. तर या क्षेत्री कसे जावे? बस मार्गे वाशिम, अमरावती, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांच्या ठिकाणापासून कारंजा हे साठ किलोमीटर अंतरावर असून या शहरातून कारंजासाठी नियमित बस सेवा आहे. रेल्वे मार्ग मुंबई हावडा या रेल्वे लाईनवर असलेल्या मूर्तिजापूर या रेल्वे स्टेशनवर उतरून बस मार्गाने तीस किलोमीटर अंतरावर कारंजा या क्षेत्रात जाता येते. येथे राहण्याची सोय, येथे निवासासाठी भक्त निवास आहे. येथे भक्तांना दुपारी एक वाजता महाप्रसादाची सोय आहे. बंधू भगिनींनो, श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे जीवन आपल्याला एकच संदेश देते, श्रद्धा, संयम आणि गुरुवर अढळ विश्वास. कारंजा क्षेत्र हे फक्त दर्शनाचे ठिकाण नाही, तर येथे आल्यावर मन शांत होतं, विचार निर्मळ होतात आणि अंतःकरणात गुरुकृपेचा अनुभव येतो. जर तुमच्या आयुष्यात दुःख, अडचणी, मानसिक अस्थैर्य असेल तर एकदा तरी कारंजा क्षेत्रात श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे स्मरण करून पाऊल ठेवा. गुरु स्वतः मार्ग दाखवतात, हेच असंख्य भक्तांचे अनुभव सांगतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग श्री गुरुदेव दत्त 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 या नामस्मरणातच आजचा हा व्हिडिओ इथेच संपवूया.